हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर आज मी तुमच्यासोबत एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरच्या घरी आपण सोन्या चांदीचे दागिने कसे साफ करू शकतो, तर सोनाराकडे जायची गरजच नाही आपल्याला. तर अगदी सो सिंपल अशी ट्रिक आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघू शकता इथे मी सोन्याच्या कानातले पण घासून दाखवले तुम्हाला आणि चांदीचा छल्ला आणि पैंजण पण घासून दाखवले. तर आता आता दसरा दिवाळी येते, त्याच्यामुळे आपणही आपल्या दागिन्यांची स्वच्छता करतो. तर बघू शकता इथे माझे पैंजण आणि हे खूप खराब झालेले होते. तर म्हटलं चला आता हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. मी नेहमी साफ करत असते हे अशाच माझ्या घरच्या घरी. तर इथे मी कानातले पण घेतले, अजून आहे पण मग मी बाकीचं सर्व नाही घेतलं. तर इथे मी पावडर घेतली आहे, डिटर्जंट पावडर आणि थोडंसं मीठ घेतले. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि हा जो ब्रश आहे ना आपण जो वापरत नाही तो ब्रश घ्यायचा आहे. तर त्याच्याने अगदी सुंदर असं निघतं. काही लेडीज काय करतात की गरम पाण्यात पावडर वगैरे टाकून मग ते घा गरम पाण्यात उकळून घेतात, पण तसं न करता एकदम सोप्या पद्धतीने आपण आपले चांदी सोन्याचे दागिने आपण साफ करू शकतो घरच्या घरी. तर खूप सुंदर निघतात, एकदा नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. आणि आता सण वगैरे येत आहे, त्याच्यामुळे मग आपल्याला ही आपली तयारी आधीच करून ठेवलेली बरी असते. तर बघू शकता अगदी अजिबात मेहनत लागत नाही आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने हे घासून घ्यायचे, कारण त्यात बारीक डिझाईन वगैरे असते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त प्रेशर न देता वरच्यावर हलक्या हाताने घासले ना तरी हे दागिने खूप छान निघून जातात आणि त्यातली धूळ वगैरे पण पूर्ण निघून जाते. तर मैत्रिणींनो एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे मी हलक्या हाताने हे पैंजण व्यवस्थित घासून घेते आणि बघू शकता तुम्ही रिझल्ट पण लगेच दाखवते मी तुम्हाला. तर इथे आता मी हे पैंजण धुवून घेतलेले आहे आणि लगेच चमकायला लागलं बघा, जे आपण घासलेले ना ते खूप सुंदर निघून गेलं. तर आता मी दुसरं पैंजण पण तुम्हाला दाखवते. तर इथे मी असं दोन्ही प्र दोन्ही पैंजण व्यवस्थित घासून घेते अशा प्रकारेच. तर मैत्रिणींनो माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता सण येत आहे त्याच्यामुळे म मला तरी वाटतं की तुम्ही बरेचसे जण ट्राय करून बघणार. तर आता इथे मी दोघी पैंजण व्यवस्थित धुवून घेतलेले, बघू शकता किती छान निघाले आपले पैंजण. म्हणजे घरच्या घरी अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात होतं आणि हात पण खराब होत नाही आपण दुसरं काही यूज करण्याच्या ऐवजी. तर आता बघू शकता इथे छल्ला पण मी तसंच घासून घेते. तर असं आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित, कारण आहे ना त्यांचे जे घुंगरू वगैरे असतात ते पडायला नको म्हणून मग आपल्याला हलक्या हातानेच घासायचे आहेत ते. तर बघू शकता असं अशा पद्धतीनेच तुम्ही चांदीच्या इतर वस्तूही छानपैकी घासून घेऊ शकता घरच्या घरी. तर आता इथे आपण असं छान छल्ला घासून घेतलेला आहे. तर आपल्याला छल्ला पण असंच हलक्या हाताने घासून घ्यायचं आहे, कारण त्यातले घुंगरू वगैरे पडायला नको म्हणून. आता तो पण मी तुम्हाला धाव धुवून दाखवते, बघू शकता किती छान निघाला आहे. आता आपल्याला मैत्रिणींनो सोन्याचे वस्तू घासताना वगैरे ना आपल्याला त्यात थोडीशी हळद हळद घालून घ्यायची आहे. त्याच्याने ना आपल्या म्हणजे सोन्याच्या दागिन्याची शाईन अजून छान वाढते. तर नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक एकदा, आणि खूप कमी वेळेत आणि खूप कमी खर्चात होणार आहे हे काम आपलं. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघणार, मला आशा आहे मैत्रिणींनो.
आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या मैत्रिणींनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल मैत्रिणींनो. तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि.